प्रशासन निवडणूकच्या प्रक्रियेत अडकले असताना वाळू माफियांनी Chandrabhaga वाळवंटाची अक्षरशः चाळण केलेली आहे. ठिकठिकाणी असे जीवघेणे खड्डे तयार करण्यात आलेले आहेत. ठिकठिकाणाहून वाळू उपसा केल्यामुळं खूप मोठे खड्डे झालेले आहेत. काही दिवसांनी आषाढी सोहळा येणार आहे आणि अशा वेळेला या अशा भयानक परिस्थितीमध्ये अनेक भाविकांना आपले प्राण गमवावे लागू शकतात. सध्या Chandrabhaga कोरडी पडल्यामुळं हे खड्डे सगळे उघड झालेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात हे खड्डे आहेत आणि रोज नवनवीन खड्डे इथं पडले जात आहेत. रोज बेफाम वाळू उपसा इथं चालू होतोय. प्रशासन याकडं पूर्णपणे कानाडोळा करतंय आणि त्यामुळंच चंद्रभागेची अवस्था इतकी दयनीय होत चाललेली आहे. आपण या इथं बघितलं तर कित्येक फूट असे खोल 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 खड्डे होत चाललेले आहेत आणि या पद्धतीनं सातत्यानं वाळू जशी निघेल तशी वाळू उपसा करायचा या पद्धतीचं काम वाळू माफियांनी चालू केलेलं आहे. रात्रंदिवस अशा रीतीचे वाळू उपसा चालू असतो. कधी गाढवांवरून कधी वाहनं आणून या पद्धतीनं संपूर्ण चंद्रभागेचं वाळवंट आणि चंद्रभागेच्या पात्रात असे जीवघेणे खड्डे तयार झालेले आहेत. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गणेश अंकुशराव आहेत. मला सांगा, ज्या पद्धतीचं ही चाललंय, काय काय ह्याला काय कसं हे होणार आहे आता?
इथलं महसूल प्रशासन जबाबदार आहे. आम्ही वारंवार महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं ह्या विरोधात आवाज उठवतो. आम्ही गुढी उभा केली. वारंवार प्रशासन सांगायचा प्रयत्न करतो की वाळू चोरी थांबवा, येणाऱ्या भाविकाला जीवाचा धोका होऊ शकतो. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं भाविकांचा जीव जाण्याचं प्रमाण चंद्रभागेत जास्त आहे. तरी पण म्हणलं तुमच्या प्रशासनात दम राहिला नाही वाळू चोरी थांबवायचा, पण कमीत कमी ही पाणी येण्याच्या आधी ही चंद्रभागेतले खड्डे जरी बुजवा, आणि त्यांनी तेवढं पण केलं नाही. मग आता आमची अशी मागणी आहे की समजा ह्या खड्ड्यामध्ये एखाद्या भाविकाचा जीव गेला, भाविकाच्या जीवाला काय धोका निर्माण झाला तर महसूल अधिकाऱ्यावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करावा, अशी आमची मागणी आहे.
तर या रीतीनं अतिशय सामाजिक कार्यकर्ते गंभीर आहेत. अशा खड्ड्यात वर ज्यावेळी आता उजनीतनं सोडलेलं पाणी येणार आहे त्यावेळेला हे सगळे खड्डे पाण्याखाली जाणार आहेत आणि अशा खड्ड्यात बुडून बाहेरनं आलेल्या वारकऱ्यांचे जर मृत्यू झाले तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता सामाजिक कार्यकर्ते विचारू लागलेत. आणि अशा रीतीनं जर कोणाच्या याच्यात बळी गेले तर या महसूल अधिकाऱ्यांवर 302 नुसार मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, इथपर्यंत मागणी आता होऊ लागलेली आहे. किमान पाणी येण्यापूर्वी हे खड्डे जर बुजवले तर ह्याचा त्रास भाविकांना होणार नाही, अन्यथा या अशा जीव घेण्या खड्ड्यामुळं भाविकांना आपले जीव गमवावे लागणार आहेत. चंद्रभागेच्या पात्राहून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.